नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण एका मागून एक सेलिब्रिटी लग्नबंधनात अडकताना दिसणार आहे. तर अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने लग्नगाठ बांधली आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेत अद्वैतची भूमिका साकारणारा प्रसिद्ध मराठी अभिनेता अक्षय कोठारी यांनी नुकतंच त्यांच्या चाहत्यासोबत मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेता अक्षय कोठारी हा लग्नबंधनात अडकला आहे. अक्षयने लग्नाचे फोटो शेअर करत ही गुड न्यूज चाहत्यांना सांगितली आहे. अक्षयने सारिका खानीसोबत सारिका खासनीसोबत लग्नगाठ बांधली आहे. सारिका ही एक सायंटिस्ट आहे. अक्षरने लग्नाचे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की बचपन का प्यार हा हटके हॅशटॅग दिला आहे. त्याचबरोबर दोघांनी त्यांच्या नावानुसार सा अक्षर हाही युनिक हॅशटॅग लावला आहे. तर मित्रांनो, सारिका ही एक सायंटिस्ट आहे. सारिकाने तिच्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये सायंटिस्ट असल्याचं सांगितलं आहे. तर अक्षय कोठारी हा सध्या लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. तर अनेक कलाकार मंडळींनी कमेंट्समध्ये शुभेच्छांचा वर्षाव केले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अक्षय कोठारी यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.